लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत. हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही बोलत नाही. तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः. निवडणूक निवडणुकीच्या या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत. हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, है ना, शब्द आहे तो.
माझा ना माझा घसा बसायची वेळ आली ओरडून, शांत राहा.
आणि म्हणून लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या बहिणीने देखील सावत्र भावानं बरोबर ओळखलं आणि देणारे कोण, थापा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साइड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी तुम्ही शशिकांतजी तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले, लाडक्या बहिणींनी घाबरून मतं घेतली त्यांची. घाबरून मतदान कोण करत नाही. आतमध्ये जातो तेव्हा तो एकटाच असतो, त्याचाच अधिकार असतो. आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील खोडे घालणाऱ्यांना जोडे दाखवून मतदान आम्हाला केलं. वर्षातून तीन सिलेंडर मिळणार मोफत, कधी मिळाले होते, कोणी दिले होते, कधी कुठली योजना होती? या योजना आम्ही केल्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली, चौतीस हजार लोक लाडक्या लेकींना त्याचा फायदा झाला. साडेतीन लाख लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला. सभापती महोदया, म्हणजे जसं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महिलांना आत्मसन्मान, आत्मनिर्भर करण्याचा विडा उचलला, तिथे जनधन योजना, उज्ज्वला योजना, बे, बेटी बचाव बेटी पढाव, ड्रोन दीदी, लखपती दीदी अशा योजना केल्या केंद्राने. तशाच योजना देखील आम्ही महिला बचत गट सक्षम केले आणि महिलांना आत्मनिर्भर करण्यावर भर दिला आणि आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी देखील लखपती झाल्या पाहिजे हे धोरण आम्ही ठेवलं आणि म्हणून एवढा मोठा विजय आम्हाला मिळालेला आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मगाशी कोणीतरी सांगितलं मला वाटतं युवा प्रशिक्षण योजनेच्या बाबतीमध्ये आपला तांबे आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही दीड लाख लाडक्या भावांना त्याचा फायदा झाला. आज राज्यात दीड कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी रेल्वेने छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, इतर नऊ शहरातून तीर्थयात्रा सुरू झाली आणि सहा हजारापेक्षा जास्त ज्येष्ठांनी याचा लाभ घेतला. एस टी मध्ये नागरिकांना देखील प्रवास आम्ही मोफत केला. खेड्यापाड्यातले लाखो लोक याचा फायदा घेऊ लागले. सात लाख नवीन बचत गट स्थापना स्थापना करून त्याचा रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजार होता. सभापती महोदया, तो तीस हजार आपण केला. सव्वा लाख सेल्फ हेल्प ग्रुपची स्थापना केली. बारा लाख ऐंशी हजार महिला त्याच्यामध्ये आहेत. या योजना ज्या केलेल्या आहेत की काय केलं सरकारने, फक्त तोंडाला पानं पुसली. एवढे एवढ्या योजना आम्ही राज्यात तेरा लाख अकरा हजार महिला लखपती दिदी झाल्यात, त्यांची संख्या पन्नास लाखावर न्यायची आहे. हे टार्गेट आमचं आहे, हे टार्गेट पुढचं आहे आणि म्हणून ते आम्ही नक्की अचीव करणार. लाडक्या बहिणींना सक्षम करणारे असे असंख्य निर्णय आम्ही घेतले आणि म्हणूनच या निवडणुकीतला विजय हा आमच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे असं मी मुद्दाम नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून बहिणींना आणखी सक्षम करणं करण्याचा निर्णय जो आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार घेईल याची गॅरंटी मी देतो.
अधिवेशन संपलंय, आता लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये जो सहावा हप्ता आहे तो जमा होईल. देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी सांगितलंय. आणि ज्या खात्यातून हे पैसे पाठवले जातात अर्थात महिला बालविकास खातं, त्या आदिती तटकरे त्या पुन्हा मंत्री झाल्या त्याच खात्याच्या. त्यामुळे उद्याच्याला राहिलेल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता जो डिसेंबरचा आहे तो तुमच्या खात्यात नक्की जमा होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. पैसे आले नसतील काळजी करायची आवश्यकता नाही, आधार सीडिंग असेल तर नक्की तुमच्या खात्यात पैसे येतील. आणि दसरा जसे जसा तुमचा दसरा दिवाळी गोड झाली तशी संक्रांतसुद्धा गोड होईल आणि नक्की तुमच्या खात्यामध्ये सहावासुद्धा हप्ता येणार आहे आणि सातवा हप्तासुद्धा संक्रांतच्या वेळी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे या सरकारने जसं लाडक्या बहिणींना यांना निवडून दिलं तसं लाडकी बहीणचा नक्की विचार केला जाणार आहे. अंगणवाडी सेविकाचा सुद्धा विचार केली, ठीक आहे, नक्की थांबतोय.